आहे. ठीक आहे, आम्ही सगळे आलो फिरण्यासाठी. सगळ्यांनी हाय करा प्लीज. हाय हाय हाय. तो ठीक आहे, आज खूप धमाल मस्ती होणार आहे because सगळे फॅमिली खूप चांगली धमाल मस्ती करणार आहे. ओके, चला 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 चला.
तोंड मोठं दिसतंय त्याच्यात.
आई नाही राखलीस.
अरे यार, <laughs> सॉरी सॉरी, आले हात. आत्ताच आम्ही जस्ट पोहून पोहून सगळे परेशान झाले आहेत.
आता जस्ट नाही पोहोचलो, अर्ध झालं.
ओके, झाले ना आता. ओके, तर हा विनायक आहे. ठीक आहे, बरं की नाही? स्नेहल, स्नेहल हाय कर.
हाय.
स्नेहल आहे. ठीक आहे, आमची टीम लीडर आहे.
नाही बाबा.
<laughs> ओके, हा सूरज पाल आहे. हा सगळ्यात बदमाश आहे थोडासा.
पालू
<laughs> हे ऋषाली आहे.
आणि ऋषाली.
ऋषाली, काय बोलणार तुम्ही?
ऋषाली रेवाडकर आहे मी, समजलं?
ओके, रिवाज काय?
नाव माझं सांगायचं नाही, नाद माझा करायचा नाही.
अरे बापरे, ठीक आहे. आणि त्यांच्याच मुलगी सोबत आहे. ताई, तुझं नाव काय? रुची. रुची, तू कितीला भेटा? काय करते? आठवीला आहे. ती पण खूप एन्जॉय केलं, तिना खूप पावली आहे.
काय वाट लावली आता इकडे. हाफ डे अर्धवट म्हणजे पैसे सांगितलेले.
<laughs> ओके, तुमचं नाव काय सांगा लवकर.
रत्ना.
रत्ना आहे.
स्टोर में अच्छे से संभालती हूँ.
<laughs> ओके, या रत्ना आहेत. बरं आहे की नाही? सगळंच हा सगळा स्टाफ आहे. तुमचं नाव सांगा.
तृप्ती आढाव.
तृप्ती आढाव.
काय काम करता?
ओके, काय काम करताय?
सगळे करताय.
सगळं करतो, टाइमपास जास्त करतो आणि
टाइमपास. आमचे सुपरवायझर वैतागले आमच्यापासून.
पोटासाठी काय करतो? बाथरूम.
आता जेवायचंय.
जास्त करून बाथरूमला आणि जेवणच असतं.
आईची
फक्त खायची काम.
ही आमची मालती आहे, चाय कमी बनवते आणि गिरायकांना भागवते,
बरं, ही मालती आहे. हाय कर. बरं आहे की नाही? मजा आली आज?
गिरायकांना पळवते.
बरं आहे की नाही? गंगा, तू नाही, तू का लपतोस तिकडे बघत?
हे भावेश,
पाणी.
हा भावेश आहे
हा,
तुम्ही सर्व मुली बघून बघून सर्व हाकलल्या मुली.
आणि मी आलो पांड्या.
आता काय करायचं? सर्व मुली तर तुम्हीच बघितल्या.
अरे देवा.
अरे तुझं सगळं आता बोलून बोलून ते दातवीत गेले मी एलिया.
आता लपडा आहे.
तर खरंच आमची पूर्ण टीम नाकामध्ये सगळं पाणी गेले, बोलता काय येत नाहीये.
नाकामध्ये काय कुठे कुठे पाणी गेले.
हे भगवान. तर खरंच धमाल मस्त, खूप मजा आली आहे. बरं की नाही? सगळ्यांनी एन्जॉय केला. तर आमचा ब्रेकफास्टचा टाइम झालाय है ना?
ब्रेकफास्ट नाही हो, जेवणाचा टाइम झालाय.
अरे सॉरी सॉरी, जेवणाचा लंच.
असे एवढी शूटिंग करता करता बिचारे ते सुभाष सर असे झालेत की ब्रेकफास्ट कधी झाला आणि आता लंच कधी आहे तेही त्यांना कळलं नाही.
हा,
असं आमचं गोड गुपित आहे.
ओके, हे आमच्या सगळ्याचा सुपरवायझर.
आणि आमचे कुपन अडकले, त्यामुळे आम्ही थांबलोय.
आणि इथे मी सुपरवायझर आहे आणि आमचे दुसरे सुपरवायझर कुपन आणायला गेले, ते आमच्या पोटापाण्याची सोय करायला गेले.
हा, <laughs>
ते पहिले त्यांची सोय करतील, मग खाली येतील.
हा,
आता खरंच एवढे जाम भूक लागली आहे मला, तर अशी भूक लागली वाटतं आता
मग आमची सोय करतील.
पण तुम्ही वाट बघा, ते पिऊन येणार मग तुम्ही घ्या.
काहीतरी खायला पाहिजे. हा, ओके, ठीक आहे, पण मी घेत नाही या. ओके, तर तुम्हाला सांगतो आणि स्पेशल ह्या रिसॉर्टमध्ये एक स्पेशल असं आहे की इथे बैल आहे आणि बैल मला खूप आवडत आहे
बैलीकडे आमच्याकडे पण बैल
आणि त्यांनी पण जरासा डान्स केला, मान हलवलं.
खरंच. आणि आता म्युझिक स्टॉप झाली आहे, त्याच्यामुळे मी ब्लॉग शूट करतोय. खूप चांगलं झाड आहे आणि मला सांगतो बैल खूप आवडते, ते बैल आहेत.
वाव, बघा हे बैल आहेत, खतरनाक आहे ना, मला खूप आवडतं बैल. वाव. आणि म्हणजे एवढ्या मोठ्या रिसॉर्टमध्ये बैल आहे तिथे यार, खरंच बरं वाटलं यार. आणि नवीन रिसॉर्ट आहे, खूप चांगला आहे. सकाळपासून आल्यापासून आम्ही पोहतोय तिथे, खूप धमाल मस्ती केली आहे. तो कोण होता, तो माझा स्टाफ होता सगळा.
तिथे कपडा घेऊन येलो,
भूक जाम लागली आहे.
जा आता घेऊन ये.
बैलाचं मटण आण.
अरे जेवण संपेल, कुपन आणा.
जा ना भावेशात.
हो सुभाष सर, कुपन घेऊन या.
अय्यो अय्यो, का बोलता तुम्ही?
डाळ भात खाऊ आपण.
अहो ते बसले.
हा अय्यो, मला भूक नाही तर मैं कोपन नाही लायका.
पण घेऊन या ना. खूप लागली मला, मला खूप लागली.
अम्मा पकोडा.
अम्मा पकोडा, इधर
जा ना.
खरंच फुल धमाल मस्ती चालू आहे आमची, बरं नाही आमच्या स्टाफची सगळ्यांची.
आवाज बसोडा, इधर आवाज बसोडा है, इधर हमारा सबका आवाज बसोडा, आवाज बसोडा.
हा आवाज बसवला because काय माहितीये का, पाणी खूप पाणी ना रे बाप रे बाप.
भ्रमिष्ट होत.
ओके, आणि आमचा जे लंच घेणार आम्ही, ती रूम आहे तिथे सगळे लंचला जात आहेत है ना, तर आम्ही सगळे जाणार आहोत.
बघा ना, लंचच नाही.
दुनिया का सबसे बड़ा यूट्यूबर आपके सामने पेश हो रहा है, मिस्टर परेश भाई.
हाँ परेश भाई,
परेश भाई, दो शब्द कुछ बोलेंगे क्या?
हाँ मैं सिर्फ सीसीटीवी कैमरे में
परेश भाई है, ये हमारे कंपनी के सिस्टी ऑपरेटर है और उनका भी यूट्यूब चैनल है, तो प्लीज उनके यूट्यूब चैनल को लाइक शेयर सब्सक्राइब करो. ओके, बराबर ना? आपका भी चैनल है ना, नाम बोलो आपके चैनल का.
परेश पटेल.
परेश पटेल चैनल है, यूट्यूब जाके सर्च कीजिए और उनको सपोर्ट कीजिए. ओके,
ओके
गणपती बाप्पा मोरया.
मोरिया.
मोरिया.
नंबर रिसॉर्ट है यार,
भाई बस भंडारे में लेके आए.
खरंच खतरनाक है यार, मस्त है यार. सॉरी सॉरी सॉरी, खरंच सुपर आहे यार, मस्त, एक नंबर, एक नंबर व्ह्यू आहे मित्रांनो, आहे ठीक आहे. आता सगळ्यांना जाम भुका लागलाय, तर आम्ही आता लंच घेतोय है ना. हे सगळं आमचा स्टाफ आहे. हे असे कुपन असतात, असं हा, हे असे कुपन आहेत है ना, हे कुपन देऊन प्लेट घ्यायच्या, प्लेट नंतर लंच. या धुळी बण्याची शान. मी चिकन नॉनव्हेज आहे ना, तुम्ही नॉनव्हेज खाता? मी पण खातो. <laughs> स्नेहल, स्नेहल नॉनव्हेज आहे ना? ओके ठीक आहे. स्टाफ जेवण वगैरे घेतोय, मेनू खूप चांगला आहे. आम्ही लंच घेतोय, मी नॉनव्हेज घेतला आहे. एक नाही काय घेतलं नॉनव्हेज, सब नॉनव्हेज, नॉनव्हेज फक्त मानसी व्हेज.
आम्ही शाकाहारी शाकाहारी.
ओके, तिकडे व्हेजवाले आहे, तिकडे नॉनव्हेजवाले आहेत, ठीक आहे. आणि मेनू खूप चांगला आहे आणि मला स्पेशल याचा आवडला आहे शिरा, आणि शिरा थोडी चिकन वगैरे आणि पुरी आहे. ॲक्च्युली मी हे खात नाही काय राईस, राईस मला आवडत नाही आहे, बाकी ठीक आहे है ना. मित्रांनो माझं जेवण झालं आत्ताच. ओके, आणि एवढी थंडी वाजायला लागली ना, खूप थंडी वाजायला लागली आहे.
ह्या वॉटरफॉलची एक खासियत आहे की इथं मस्त वातावरण आहे. ओके, खरंच खूप चांगलं वातावरण आहे यार. गावाकडे शेती पण आहे इकडे तिकडे इकडे तिकडे, खूप मजा आहे यार. लोक बसले तिथे. तर जेवण झालंय माझं आता जस्ट, आता जेवण करून सगळे बसलेत. ओके, खरंच ना खरंच मजा आली आज. पूर्ण म्हणजे ऑफिसचा पूर्ण स्टाफ होता, खूप धमाल मस्ती झाली. अजून एक टर्म बाकी आहे, अजून पाण्यामध्ये उतरायचं. पाण्यामध्ये खूप खेळून खेळून आता लास्ट एक टाइम परत पाण्यामध्ये घुसलो आम्ही सगळे. हा व्ह्यू आहे त्याचा पूर्ण जबरदस्त आहे, खतरनाक आहे. खूप मजा आली, खूप धमाल मस्ती केली आम्ही आज. <clears throat> खरंच हा जुगनू काय नाव, काय तर नाव आहे, सॉरी नाव विसरलो. खरंच बघण्यासारखं आहे हा. खूप स्लाइड्स वगैरे आहेत. ओके, आणि खूप मजा आली. आणि आज थंडी थोडी वाजली, मग आम्ही सगळे स्टाफ इकडे बसलोय. ओके, खरंच धन्य झालो मस्त मस्त आज. या कोळीवाड्याची शान आहे तुझं देऊळ. हे सगळे बसले तिथे. ओके, तर बसण्याची व्यवस्था केली आहे. मला वाटतं ह्या जो हे आहे इथे लग्न मंडप पण केलं जातं वाटतं इथे. ओके, पोहून तर पूर्ण झालंय आता, ठीक आहे. तरी पण मी पोहायला चाललोय. कोणी खरंच यार हा वॉटरफॉल खूपच चांगला आहे, खूप सारं बघण्यासारखं आहे. खूप थंडगार पाणी आहे यार. जास्त का पाणी नाही आहे, कारण की एक तर यूट्यूबला काही गाईडलाईन्स आहेत ना की म्युझिक चालू वगैरे असेल तर आपण म्हणजे हे करू शकत नाही, त्याच्यामुळे मी एवढे शूट नाही केला. आता खरंच पाण्यामध्ये चालतोय मी. खरंच पण लई मजा आली. आजचा दिवस खूप चांगला गेला, खूप धमाल मौज मजा केली. आणि स्पेशली माझी जी टीम होती, माझी जे कंपनीची टीम होती सगळी, आणि ते सोबत असल्यामुळं, आणि आता काय जाम थंडी वाजते ना, है ना, त्याच्यामुळं सगळे आराम करतायत. पण खरंच मजा आली है ना. त्याच्यामुळे लाईफमध्ये ना असे टाईम काढून माणसाने गेलं पाहिजे, फिरलं पाहिजे. हे बघू शकता तुम्ही, हे बॅकग्राऊंड आहे है ना. हे अजून चालू केलं नाही, थोड्या वेळाने चालू होईल, पण हे म्युझिक वगैरे असेल त्याच्यामुळे मी शूट नाही करत. ओके, आणि फिरायला पण मजा वाटते. ओके, इथून पाणी असं धाप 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 पडल्या जात आहे. हे मोठ्या मोठ्या साईट्स आहेत ते बघा है ना. ते पाण्यातून चालतोय मी आता. मोठ्या मोठ्या साईट आहेत.
जीने के लिए सोचा ही नहीं, फिर कुछ मुस्कुराए. मोठे मोठे स्लाइड्स आहेत, खूप खूप पोहण्यासारखं, खूप एन्जॉय करण्यासारखं आहे. ओके, थोडं वरती चालते. बच्चा पार्टी कसे एन्जॉय करते बघा. इथून पाणी वगैरे पडलं जात आहे. बच्चा पार्टी खूप सारा धमाल मस्ती चालू आहे बघा. अरे आता पावणे समजा 2:30 वाजून गेले. मी पण पाण्यामध्ये उतरलोय. धमाल मस्ती चालू आहे मुलांची सगळीकडे, पोहणं वगैरे चालू आहे. खरंच पण मजा येते हा काही पण लाईफमध्ये यार, धमाल मस्ती तर पाहिजे आपल्या लाईफमध्ये, है ना. आणि स्पेशली या स्लाईड जे आहेत ना, त्या स्लाईड खूप चांगल्या चांगल्या आहेत, खूप मजा येते. ओके, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? स्पेशली मगुम जो हा वॉटरफॉल आहे त्यातला ब्लॉग होता. खूप धमाल, आता परत मला धमाल मस्ती करायची आहे. ओके, मोबाईल पाण्यामध्ये घेऊन जाऊ शकत नाही आहे, बरं नाही, त्याच्यामुळं सॉरी, त्यातला व्हिडिओ शूट नाही करू शकत. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला please like, share आणि सबस्क्राईब. Thank you. जय भीम, नमो बुद्धाय. चला मित्रांनो, सकाळपासून खूप धमाल मस्ती केली. ओके, तर आता सगळी टीम चाय वगैरे घेण्याच्या तयारीमध्ये आहे. कुठे चाय ठेवला आहे, चाय प्यायची आहे आम्हाला. ओके, चाय कुठे ठेवली आहे? ओके, चला निघतो दादा. ओके, तो bye bye, thank you very much यार. खूप धमाल मस्ती वगैरे केली आम्ही. आता आता निघतोय, but I want tea.